अरे चालत का रे? गाड्या भरायलेत लोक, काय हे तर चालले तर असं असतं का बरं कुठं?
माया माया
भरली आम्ही ट्रक, चाललो तर आम्ही. ह्या काही ट्रक आमची बाज पडली, बाज पडती, बाज पडती या. किती पळाली तरी बाज पडती या, पडती बाज. संगम आपली बी बाज आहे त्याच्यामध्ये,
एक पडले की दोन्ही पडतात.
बाज पडतीच माहिती का? अ अ त्याला लय आनंद व्हायला मला आता गावाकडे जायचा. ऊसामध्ये कळण कसला रटा आहे तर. चल की धरते बाईला भईला चल. ते पोरग तर काय पाटील होता काय की आदलं चल मी बाबा.
पाटील बारका पाटील आहे, दूध प्यायला काही नाही आता, शांती.
दूध प्यायला नाही तिथं तिलाच आहे आता. अगं माय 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 आता काय खरं नाही, धिंगाणाच आहे.
हा बाई होंड्या तिला नको ने वय.
थांबाय बाई जरा, दम निघायचंच नाही, लय पळते ना चिंगाट. आता काय करणार त्या बापाच नेतात हरबडीत आता त्या बापाला. सुटती का नाही तुला आजचे दिवस? ए बाबा जाय तिकडे, म्हण तू घेऊन जाय,
तिथं माय राहिली, तिथं माय राहिली आणि इथं देव. आई घेऊन जायला इथं.
मी नाही घेऊन जात कुणालाच. त्यांना काय व्हायला या जायचं का नाही की गावाकडे लयच उड्या मारत झालं का भाऊ? उरकला का? मुकदम कुठं गेले की आता काय करावं? अय पोरी मला मारतील की.
अरे पळायली मला थांबा नाही यायची माय.
अगं तिला सोड
अरे मला मारते.
सोड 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 सोड, जाऊ दे पळून कुठं जायचं तर. अगं माय बरं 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 तिकडे तू आता कुठं ठेवायचं ठेवायचं मला किती काय पंधरा हात आहेत काय? तुला यायला लय राग यायला राहता, लग्नाला आलं का नाही माणूस की असाच राग येतोय.
ही खुटी तिथं ठेवून या पाहिजे.
कोणची
त्या बापाने कारखान्यावर वापस येऊन तुला आणायला लावली असती.
आई मग कुठे खाली फेकलेलं घेतो.
मसाड म्या धरायची कुठून
हो चला. <laughs> ओय माय सुटला बैल तर ऐकायचं नाही बरं का मालक.
काय तुम्हाला येडे घाल नको बाई.
हा तिकडं हो की जाताना दिसतोय तर तुम्ही. हो बघा ना ऑटो बसून राहिले तर लय टिंगर म्हणजे काय टिंगरण्याची काय पद्धत असते ना त्या बघा ते ते गावाकडे जायचं ना का म्हणते आताच, इकडेच राहायचं म्हणते.
भरण्या माझं पडायला.
तो का त्याला लयच उल्हास आला ना मालक. हा त्या ओळखीवाल्याला नाही मारीत, बिगर ओळखीवाल्या माणसाला मारतय.
खलास.
दीदीचा हल्ला लावलो. आवडी कुठे गेली? हाय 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 आवडी बी हाय.
तिकडं ते माय नाही, इकडं आहे, इकडं इकडं इकडं.
अगं असू दे किती काळी आहे म्हणून तिला माय ओळखू येईना गेली. या ती वगैरे बी काळी म्हणून ओळखू येईना गेली तिला.
अरे माय त्याला ना म्हणत होतो त्यांना डॉक्टर मुकदमा पैसे
मग त्यांचे काय बैल आहेत का? त्यांना नाही आले नाही आले तर त्यांचे बैल आहेत तुमचे? दोन बैल आहेत, दोन बैल म्हैस. आपली फजिती होती का वाटाने? लय लय मोठे जनावर आहेत आपले बी. हा
त्यांचे तीन
त्यांचे तीन काय म्हैसी सगळं तीन बैल ते दोन तीन तीन एका तीन तीन दोन सहा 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 बारा होईल की हे काय की बटुकलं.
ह्याला कुठं धरावी, कुठं तिथं जाऊन मस्त दूध पित खानपी खानपी.
मसाड हड्डी काय लागलं मा घ्या ना बाबा तो.
भाऊ सापडलं का मुकदम? तुम्हाला मगच मला स्विच ऑफ ठेवलाय म्हणून त्यांनी मोबाईल. त्याला पाण्यात अडचण येत ना मग तवर
त्यांची ते देत असते मनाला
येत ना मग देते ना.
त्यांची त्यांना काळजी त्यांची त्यांना काळजी असते.
गाडी लयच कुळकुळ आहे भाऊ. होय लयच गाडी कुळकुळ आहे.
रस्ते नसते मोठी ना, बरीच मोठी पटांगण आहे, एवढा पसार नाही झाला आपला.
हा ना एवढा पसारा नाही पण
या वर्षी किती पसारा होता.
हो
अ, मारा बैल तुमचा बैल
त्या बैलाला धरा, बैलाला धरा, बैलाला धरा.
किती गाड्या होत्या ते
त्या बघा ते बैल
मारीत नाही,
तुम्हाला मेळ लागेल मग कसं काय आहे तर.
मारीत नाही लेकरायची पण तीच करू. आम्ही कशाला बी पाठ देत चलतो आज.
मग ते आणखी कुठं आहेत
हजारे मावशी आमचा ताण घेऊ नका, आम्ही कशाला बी पाठ द्या तयार आहे.
हा कसं काय? हो तुमचं आम्ही तुम्ही तुम्ही काय आम्ही काय ताण द्यायला बाबा?
बैल सोडला तरी वा.
हा हा असं आहे आलंय पळत आणि पुन्हा तराट म्हणू नका की ताण देऊ नका. ते स्वतः बैलावाला मला घाबरलाय बाबा मग कसं होईल म्हणून
हो ना, ते आता बसून राहिलं तर चारी बी चाललीत पण तुम्ही
बसून राहिलेली म्हणून लागले उड्या मारायला. आवडे इकडे ही बी लय आमची खरबुडी. आता गावाकडे गेले की हिला एकदा तळ्यात नेऊन फेकायची, घासायची ना आणायची.
पण चारी बी चालली तर
हे असं काय होत असेल बरं फुकट
होय, ही काय सारखे नाही तर चारी बी बैल.
तुमच्या वगैरे होत
हा ही काय ते धुतले तर अरे त्या काय म्हणतात ते तर आहे.
यायला आली काय की तुमच्या जवळ?
बैल म्हणलं चारी बी चालली तर
हा मग आम्हाला खायची तर चार बैल लागतात आम्हाला. पुढच्या वर्षी पुन्हा कुठं बघा नवे बैल ताई यावं घ्यायला पैसे लागायला लागले जास्त, पुन्हा आपल्याच्याने नाही होत तेवढं घेणं.
थोडं थोडं आणि घ्यायला किती लागतंय ते गेला बैल तुमचे दोन
उलट ते जे पैसे जास्त घ्यायला पैसे बैल घालवतात का त्याच पैशाची वैरण घालायची बैलाला.
ते चांगलं आहे.
बैल चांगली लागले,
थोडासा होत आहे, थोडा ताण होत आहे सांभाळायचा, पण बैल चांगले आहेत.
चांगली जनावरला एक पोटच नाही.
हो ना.
आमची तसलीच होती मागली पण एक बैलच नाही तर राहिना
का म्हणून इकले हो? विकायचंच नाही.
नाही राहिना ते ते आज
जाया बघा बरं, माणसाला वाटतं का तरी काय करायचं?
नाही
तर नाही माही एक एकदा हे झालं की हेच होतं.
चोळला लय बऱ्या
काय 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 उभं राहायची का आता? ही बसती बघा, अंगावर पडायच्या महाग आहे,
चोळलं की जास्त मासे होती जवळ
पडायच्या महाग आहे. माशाने लय बेजार केलं कारखान्यावर, माशा लय एक बेकार.
लय होते. आम्ही तरी पावडर टाकली होती काल,
तरी बी बघा तिचं कपाळ किती गच भरलेलं आहे.
रोज भरले तरी.
आमच्या आवडीला नाही ठेवलं. तिकडं भरायला इथं जनावर. तिथं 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 जा, तिथं जा.
हिला सोडून जाऊ
हा?
माझ्या मागे येई नाही हिला ना.
आणि इकडं अलीकडे या माय. आहा, कशी उडी मारतोय ते. दावे घ्यायचे ना काढून बाजूला, बैलाच्या शेंगात अडकते ना. आवडे जागेवर उभा राहा बाबा आवडे. त्याला बी वाटायला पटकून मला जाव जाऊ द्यावा मधामध्ये. तरी ट्रॅक्टर भरूनच येतात बघा ना, किती भरून येईल ट्रॅक्टर. जाय की घेऊन जाय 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 जाय.
पप्पा आणू का पप्पा ये मोकर बैल.
ते बघायला लागलाय बैल कुठे आहेत म्हणून ते हुडकायला लागलाय.
पप्पा आणू का?
गावाकडे गेली की लई काय बाळाची पण सोडायचीच नाही.
गावाकडे जायचंय म्हणून बैल सध्या खुश झालीत नाही. <laughs> ह्या काही टरक बैल टाकायचे टरकामध्ये न्यायचे गावाकड आपल्या आपल्या घरी. सगळं बघा इथं इथून जी पार कोप्या होत्या ती पार तेव्हा का ते तिकडं. आता फक्त दोन चार टरक राहिले, ती एक दोन तीन चार टरक राहिले त्या काय. सगळे जिकडं तिकडं रिकामाला रिकामा झाले. हं सगळे आपणच राहिलेत मग आहे ना दीदी. <laughs> जाय गावाकडे जायचा आनंद होता का?
मग गावाकडे जायचा आनंद येऊ कोणताच आनंद नाही.
होतय दर काय म्हणाला?
गरीब
बरं बरं बरं, एका तिकडच घरी माणसाकडेच आहे.
आहे तू तुला धडकी पलीकडे.
हो तुमच्याकडे बी आहे. बरं बरं बरं. मोठे बिन बारके बी ट्रक मध्ये जाणार आहे तर.
अगं हाल्या.
हो अगं पण तू ती
अगदी ती आवडी सुटली.
ही हिला हिला धर तू, धर धर.
आवडे ये.
आवडे. ती कुठं जात नाही.
आवडी सुटली का नाही? आवडी पुन्हा मग मग काढीन बेजारी.